देखा, माले माहिती आहे मना गाणाले मनपासून साथ कोणी दिले हो, आणि माले हाय बी माहिती आहे की मना तोंडवर बोलणारा, गोड बोलणारा आणि मन मागे काळा करणारा डुप्लिकेट लोक कोण आहेत हाय बठ्ठ माहिती आहे. आणि मना येवा बी कोण करा ते बी माहिती आहे. अं, त्यासले मी काही मनपासून बोलत बी नाही आते, पण तसना विषय जाऊ द्या. पण ज्या लोकसनी माले मनपासून सपोर्ट करेल हे आणि तुम्ही जर गाणं काढ तर माले नक्की इंस्टाग्रामवर जर नाही मी रिप्लाय दिना तर व्हॉट्सअपवर टाका, तुमनं गाणं टाका, लिंक टाका आणि मी तुमनं गाणानी लिंक आणि तुमनं गाणानं थंबनेल आई उकलीस आणि मनी स्टोरी ठेवसो. आणि स्टोरी बी ऐंशी हजार नव्वद हजार लोक देखतस. मग त्यामुळे तडे लिंक ठेवामुळे ती पब्लिक तुमनं गाणं देखाल जाईन. तुम्ही चांगलं गाणं बनवा, जसं तुम्ही मला सपोर्ट करा तर तुमले सपोर्ट करणं कर्तव्य मनावालय. हा, पण डुप्लिकेट लोकसले सपोर्ट नाही करावं मी, डुप्लिकेट लोकसले सपोर्ट करावं नाही आणि दोन डोलकी ठोकणारा लोकसले बी सपोर्ट करावं नाही मी. त्यासले राग ना तो तेच ना कर, पण त्या ज्या क्रिएटर आहेत ना त्या मन पोटमा भैराणात गेरा. क्रिएटर म्हणजे तुम्ही स्वतःले काय म्हणतास माहिती का, आम्ही छोटाला आहेत, आम्ही गरीब आहेत, आम्ही छोटा कलाकार आहेत. काय छोटा कलाकार, काय चष्मा घालली ना शोमा उच्च हात कर दिना म्हणजे मोठा होई जास का माणूस? खरं भाऊ, तुम्ही का बस स्वतःला छोटा समजतास? तुम्ही बी ग्रेट आहेत, तुम्ही बी काढा तुम्ही गाणं आणि तुम्ही मला तुमच्या स्टोऱ्या मेन्शन करा, तुमना थंबनेल टाका, मना मना बायोमा इंस्टाग्राम बायोमा मना व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही मला थंबनेल टाका, तडे स्टोरी टाका, ती स्टोरी मी तुमले मना इंस्टाग्राम पेजवर अपलोड करतो, सत्तर ऐंशी हजार लोक देखतील, त्यांना मग तुमले फायदा होईल. हे जे शे ते तुमले सांगितलं मी. डुप्लिकेट लोकच नाही सपोर्ट करावं आपण. तो कितला का मोठा होय ना तुर्रम खान, आपले जे सपोर्ट करेल त्याला तर करसूत, मनपासून करसूत, डुप्लिकेटपणा नाही करत. आणि तुम्ही मना गाण्याला जो प्रेम दिला त्याबद्दल मनापासून आभार. आणि तुम्ही बी तुमना आणि अजून एक, ज्या कलाकार गाणं नाही काढणार, ज्या व्हिडिओ बनाय राहणार, ज्या कंटेंट तयार करणार चांगला आणि तुमले वाटस की तुमना व्हिडिओ मनापर्यंत अजूनपर्यंत पोहोचेल नाहीये, तर तुमना मोबाईल मधून किंवा तुमना चार पाच मित्रसना मोबाईल मधून तुमना व्हिडिओ मला शेअर करा, जेणेकरून मी लवकर लक्ष देसो त्यांकडे आणि मी लाईक बी करसू, फॉलो बी करसूस, तुमना कमेंट बी करसू आणि तुमना उत्साह वाढवा मी प्रयत्न करसू. बरं, मी ह्या काम करामुळे बाकी ना बाकीनास मी काय बैराणी आहे मला माहिती आहे, पण तेच चिंता मी करत नाही. मी तुमले मनपासून सांगितलं, तुम्ही मला तुमचा व्हिडिओ टाका आणि जर मला वाटणं येणार मग खरं टॅलेंट आहे, अहो पुढे जाऊ शकस, तर मी तुमले तुमच्यासाठी मी सपोर्ट करू शकतो. तर मने अशी इच्छा आहे की तुम्ही बी मनसोबत यायला पाहिजे, अशी मनी इच्छा आहे. त्यासाठी तुम्ही तुम्हाला चांगलं चांगलं व्हिडिओ तुम्ही टाका मला इंस्टाग्रामवर, मला टाइम राहणार, शंभर टक्का राहीनच टाइम तुमच्यासाठी, तर मी नक्की देखसू आणि लाईक करसू, फॉलो करसू, सबस्क्राईब करसू, सर्व करसू. मी काही मरी जावा नाही बहुते. मनी मोठी आयडी आहे, मी तुमले फॉलो करली ना म्हणजे मी छोटा होई जासून, तुम्ही गरा मोठा होई जाशान आणि तुमले स्टेज शोले बोलावतीन ना मला गरज ठेवशील, तसा विषय नाहीये. फॉलो करा मन, लाईक करा मन, कमेंट करा, मग काही झिजाई नाही जावा मी.